तर एक धक्कादायक बातमी पंढरपूरमधून. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडे काही दागिन्यांची नोंदच नसल्याचा प्रकार समोर आलाय. लेखापरीक्षण अहवालातून ही धक्कादायक बाब समोर आलेली आहे. दोन हजार एकवीस बावीसच्या अहवालात तीनशे पंधरा दागिन्यांचा समितीकडे उल्लेख नाही अशी नोंद करण्यात आलेली आहे. चांदीचा पानपुडा, पिकदाणी तसंच चांदीची दांडी असलेला हात पंखा आणि कुंकुवासाठीची लहान वाटी, सोन्याची नथ तसंच काही भाविकांनी देवाच्या मंदिरातील दरवाजे चांदीनं मढवले आहेत. अशा तीनशे पंधरा वस्तू आहेत आणि त्याची नोंद नसल्याचं लेखापरीक्षण अहवालामध्ये म्हटलं गेलं आहे. तर दागिने गायब झाल्याचं वृत्त निराधार असल्याचं मंदिर समितीनं म्हटलंय. दागिन्यांचं मूल्यांकन न झाल्यामुळे त्यांची नोंद नसल्याचं स्पष्टीकरण मंदिर समितीच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. तर लेखापरीक्षण अहवालामध्ये ही धक्कादायक माहिती उघड झालेली आहे, परंतु मंदिर समितीनं या माहितीवर आता मात्र दावा केलेला आहे. मूल्यांकन न झाल्यामुळे नोंद नाही असं मंदिर समितीनं म्हटलेलं आहे, परंतु मग हे दागिने नेमके कुठे गेले असा सवालही उपस्थित झालेला आहे. मूल्यांकन अद्याप का झालेलं नाही असाही प्रश्न उपस्थित होतो आहे. इतके मौल्यवान दागिने असूनही अद्यापही या दागिन्यांचं मूल्यांकन का झालेलं नाही? तीनशे पंधरा दागिन्यांची मंदिर समितीकडे नोंदच नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे.
जो ऑडिटरनी त्याच्यामध्ये त्रुटी काढलेली आहे की त्याची ताळेबंदाला नोंद घेणं आवश्यक आहे. आपण त्याच्या नोंदी रजिस्टरला घेतलेल्या आहेत, परंतु ताळेबंदाला घेण्यासाठी त्याचं मूल्यांकन होणं गरजेचं आहे आणि अद्यापपर्यंत त्या चांदीच्या वस्तूंचं मूल्यांकन झालेलं नाही. आपण महाराष्ट्र शासनाच्या विधी न्याय विभागाला तज्ज्ञ मूल्यांकन करणाऱ्या व्यक्तीची नेमणूक करण्याबाबत पत्रव्यवहार केलेला आहे. ज्या काही त्रुटी आहेत तर त्या त्रुटी पूर्ण करून आम्ही शासनाला कळवत आहोत, त्याचा पूर्तता अहवाल सादर करत आहोत. तर या बाबतीत कुठल्याही प्रकारचे दागिने या कालावधीत गायब झाल्याचं जे वृत्त आहे त्याला कुठलाही आधार नाही.